नमस्कार, मी संजय वरकड. आपण पाहत आहात न्यूज यात्रा. आपण आज चर्चा करणार आहोत परभणीच्या महापौर पदाची निवडणूक आणि त्यानिमित्ताने निर्माण झालेले आत्ताच्या राजकारणातले काही प्रश्न. हे प्रश्न अर्थातच हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा विषयाला धरून असणार आहेत. एकेकाळी खान विरुद्ध बाण असा राजकारणाचा मार्ग निवडणारी शिवसेना गेल्या काही वर्षांमध्ये आमूलाग्र बदललेली आहे आणि त्यामुळं या शिवसेनेला प्रचंड टीकेची जोड सहन करावी लागत आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये माजी महापौर अब्दुल रशीद मामू यांना जेव्हा शिवसेनेने उमेदवारी दिली तेव्हा शिव शिवसेनेचा मामू झाला खान विरुद्ध बाण अशी लढाई लढणारी शिवसेना आता रशीद मामूंची शिवसेना झाली अशी टीका शिवसेनेवर करण्यात आली होती. मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना डगमगली नाही. त्यांनी हा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला त्यांनी पूर्णपणे समर्थन देत रशीद मामूंच्या पाठीशी ही शिवसेना छत्रपती संभाजीनगरमध्ये उभी राहिली. आता त्याही पुढे पाऊल टाकून परभणीमध्ये सय्यद इकबाल हे शिवसेनेचे उमेदवार महापौरपदी विराजमान झाले. मुंबईमध्ये ज्याप्रमाणे चौवेचाळीस वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचा महापौर झाला, तसंच शिवसेनेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एक मुस्लिम नगरसेवक महापौरपदी विराजमान झालेला आहे. अर्थातच उद्धव ठाकरेंच्या या भूमिकेमुळं आणि शिवसेनेच्या या भूमिकेमुळं भाजप आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना नेहमीप्रमाणे त्यांच्यावर टीका करत आहेत. ही टीका करताना त्यांनाही काही उत्तरं द्यावी लागणार आहेत, त्यांनाही काही प्रश्नांना सामोरं जावं लागणार आहे. त्या बाबतीत आपल्याला पुढं बोलायचं आहे. एकतर सय्यद इकबाल यांना महापौर करून आणि रशीद मामू यांना उमेदवारी देऊन उद्धव ठाकरे यांनी आपण फक्त बोलत नाही तर करूनही दाखवतो हे सिद्ध केलेलं आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये मोदींचं सरकार आल्यापासून मुस्लिमांना प्रचंड विरोध केला जात आहे. एकेकाळी शाहनवाज हुसेन असतील, मुख्तार अब्बास नक्वी असतील यांच्या चेहरा घेऊन राजकारण करणारी भारतीय जनता पक्ष किंवा भारतीय जनता पार्टी आत्ता मात्र कडवट मुस्लिम विरोध करत आहेत. नारायण राणेंचे चिरंजीव नितेश राणे हे रोज उठून मुस्लिमांच्या विरुद्ध गरळ ओकत असतात आणि कडवट हिंदुत्वाचा ते कैवारी आहेत म्हणून मुस्लिमांना सरळ सरळ उघड उघडपणे धमक्यासुद्धा देत असतात. आणि माझा बॉस हा वर्षा बंगल्यावर बसलेला असल्यामुळं मला काही फरक पडत नाही असंही ते सांगत असतात. या सगळ्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांनी मात्र काँग्रेससोबत महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या पाठोपाठ त्यांचे बंधू राज ठाकरे सुद्धा महाविकास आघाडीमध्ये किंवा राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंसोबत मुंबई महानगरपालिकेपुरते सामील झाले. त्यानंतरच्या काळामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेचा प्रचंड मोठा पराभव झालेला आहे. एकनाथ शिंदेंचा सुद्धा महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये राज्यभरात पराभव झालेला आहे. अपवाद फक्त मुंबई ठाणे पुरताच त्यांचा आणि उल्हासनगर या दोन तीन महानगरपालिकांपुरताच आहे. मात्र राज्यभरामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची सुद्धा नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये वाताहत झालेली आहे. आता परभणीच्या महापौरपदी सय्यद इकबाल यांची निवड झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे ती आपण आधी ऐकणार आहोत आणि नंतर त्याविषयी आपण भाष्य करणार आहोत.
आमचे पक्ष पक्षप्रमुख तसले नाही, आम्हाला स्पष्ट आदेश आहे, कामं करण्याचं काम करा, नुसतं खानमान करायचं काय काम नाही म्हटलं. एकदम स्वच्छ आणि निर्मळ की ते विकास करायचं म्हटले त्यांनी, दुसरा काय कोणत्या बाबतीत आपल्याला लक्ष घालायचं नाही. आणि आम्हाला येथून पुढं जास्त आमदार आमचे करायचं, प्रत्येक शहरामधून आमचा आमदार ह्याचं करायचं, आम्ही सतत प्रयत्न करणार ते.
दोन हजार एकोणीसलाच बाळासाहेबांचे विचार सोडल्यामुळे आम्हाला हे सरकार बदलण्याचा निर्णय घ्यावा लागला होता आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. आणि म्हणून दोन हजार एकोणीसलाच त्यांचा जी काही भूमिका त्यांनी घेतली ती आता या कुठं परभणीमध्ये परभणीमध्ये त्यांचा खरा चेहरा लोकांसमोर आलेला आहे.
आपण एकनाथ शिंदेंची ही प्रतिक्रिया ऐकलेली आहे आणि त्यांनी त्या प्रतिक्रियेत असं म्हटलेलं आहे की दोन हजार एकोणीस नंतर हा आम्ही निर्णय घेतला आणि दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरे यांनी ज्या पद्धतीनं हिंदुत्वाची साथ सोडली त्या पद्धतीनं हा पक्ष पुढे जाणार होता हे आम्हाला माहीत होतं, म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षासोबत आलो आणि पुढचं राजकारण घडलं असं त्यांना म्हणायचं आहे. एकनाथ शिंदेंना मात्र या सगळ्या गोष्टी सांगत असताना एका गोष्टीचा सोयीस्करपणे विसर पडलेला दिसतो की दोन हजार एकोणीस नंतर एकनाथ शिंदेंच्या पक्षाने अब्दुल सत्तार यांना सिल्लोडमध्ये उमेदवारी दिलेली होती. त्याही प पलीकडे अब्दुल सत्तारांना छत्रपती संभाजीनगर जिथं रशीद मामूंना उमेदवारी दिलेली आहे त्याच छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्री पद हे सुद्धा अब्दुल सत्तार यांना एकनाथ शिंदे यांनीच दिलेलं होतं. मग तुम्हाला अब्दुल सत्तार चालतात तर सय्यद इकबाल का चालत नाही असा प्रश्नाचं उत्तर कदाचित एकनाथ शिंदेंकडे नसेलही, पण सोयीचं राजकारण करण्यासाठी एकनाथ शिंदेंची शिवसेना भारतीय जनता पक्षाचा जो कडवट हिंदुत्वाचा अजेंडा आहे त्याला साथ देण्याचा केविलवाना प्रयत्न करत आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. अब्दुल सत्तार हे तेच आमदार आहेत, तेच माजी मंत्री आहेत आणि तेच सध्या विद्यमान आमदार आहेत एकनाथ शिंदेंचे, जे मुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसून म्हणजे मुख्यमंत्री बाजूला बसलेले असताना त्यांच्या भाषणात ते असं म्हणाले होते की मला कुत्रा निशाणी दिली तरी मी निवडून येऊ शकतो, ही माझी ताकद आहे. त्यामुळं एकनाथ शिंदेंना जेव्हा सय्यद इकबाल यांच्या महापौरपदाला विरोध करायचा आहे त्यावेळेस त्यांना अब्दुल सत्तारांच्या बाबतीत सुद्धा आपली भूमिका स्पष्ट करावी लागेल. हे सगळ्यांना कळतं, पण कळतं पण वळत नाही अशी जी काही स्थिती असते तशी काहीशी अवस्था एकनाथ शिंदेंची झालेली दिसते आहे. आपल्याला अब्दुल सत्तारांना किंवा सय्यद इक्बाल यांना विरोध करायचा नाही. मुळामध्ये एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाने हे जाहीर करून टाकायला पाहिजे की ते मुस्लिमांना तिकीट देणार नाही, मुस्लिमांना उमेदवारी देणार नाही, मुस्लिमांना कुठल्याही महत्त्वाच्या पदावर ते आगामी काळामध्ये नेमणार नेमणार नाही किंवा त्यांना ते कुठल्याही पद प्रकारची संधी देणार नाही, अशी भारतीय जनता पक्षाची आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची भूमिका आहे का ते त्यांनी आधी जाहीर करावं. मग उद्धव ठाकरेंनी एखादा निर्णय घेतलेला असेल तर त्याला तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने हिंदूंच्या विरोधातली भूमिका आहे असं म्हणून जेव्हा सांगता त्यावेळी तुम्ही मुस्लिम लोकांना संधी देणार आहात का नाही ही तुमची भूमिका आत्ता स्पष्ट करायला पाहिजे. त्यामुळं धर्माचं राजकारण करताना आपण हा किती टोकाला जावं याचा विचार करण्याची आत्ता वेळ आलेली आहे. एकूणच भारतीय जनता पक्ष म्हणजे हा हिंदूंचा कैवारी आणि काँग्रेस पक्ष म्हणजे हिंदूंचा दुश्मन आहे, शत्रू आहे, अशा पद्धतीचं जे देवेंद्र फडणवीसांच्या भाषेमध्ये नॅरेटिव्ह पसरवलं जात आहे ते मिळा मुळामध्ये कितपत खरं आहे याचाही आता पुन्हा परीक्षण करण्याची गरज आली, त्यावरही आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे. सोयीस्कररित्या आपल्याला जेव्हा गरज असते त्यावेळी मुस्लिम मतांचा आपण फायदा घेतो आणि मुस्लिमांचा वापर करून पुन्हा मुस्लिम विरोधी राजकारणाचा वापर करून आपण हिंदूंची वोट बँक मजबूत करण्याचा प्रयत्न करतो, हे त्यामागचं कटू सत्य आहे. उद्धव ठाकरेंना या बाबतीमध्ये कमालीचे म्हणजे गुण द्यावे लागतील, कारण त्यांनी जे बोललं ते करून दाखवलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जिथून खान विरुद्ध बाण या लढाईला शिवसेनेनं सुरुवात केली होती त्याच शहरामध्ये एकेकाळी त्यांचे विरोधक असलेले रशीद मामू आज शिवसेनेच्या ताफ्यामध्ये आहेत, शिवसेनेच्या गटामध्ये आहेत. भलेही त्यांना अंतर्गत शिवसेनेतील राजकारणाचा कितीही त्रास होत असेल पण अब्दुल रशीद मामू हे आज घडीला शिवसेनेमध्ये आहे. तसंच अब्दुल सत्तार हे सुद्धा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आहे, ते छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री सुद्धा झालेले आहे आणि एकनाथ शिंदेंना खरं म्हणजे अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी अब्दुल सत्तार यांना ही पालकमंत्री पदाची जबाबदारी देऊन अब्दुल सत्तारांना पहिल्यांदा एका मोठ्या नेत्याला शिवसेनेतल्या शिवसेनेतल्या मोठ्या मुस्लिम नेत्याला पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्याचं श्रेय हे एकनाथ शिंदेंचं आहे. मग उद्धव ठाकरेंच्या वर टीका करताना एकनाथ शिंदे हे विसरून जातात का की आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये अब्दुल सत्तारांना पालकमंत्री केलं होतं आणि आजही अब्दुल सत्तार हे आपल्या पक्षात आहेत आणि उद्या मंत्रिमंडळात काही फेरबदल झाले तर अब्दुल सत्तारांना अपेक्षा आहे की मला मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळू शकतं. त्यामुळं सय्यद इक्बालांच्या विषयी प्रश्नचिन्ह उपस्थित करताना किमान एकनाथ शिंदेंनी तरी आधी आपल्या काय म्हणतात गिरेबान में झाँक कर देखना चाहिए असं जे वाक्य आहे हिंदीतलं ते त्यावर विचार करण्याची वेळ आलेली आहे. या दोन शिवसेनेचा जो संघर्ष आगामी काळामध्ये सुरू राहणार आहे त्यामध्ये हिंदू विरुद्ध मुस्लिम हे राजकारण तर चालू असणारच आहे, परंतु उद्धव ठाकरेंनी जी घेतलेली भूमिका आहे ती मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा बदललेली नाही, ती छत्रपती संभाजीनगर महापालिकेतही बदलली नाही, महाराष्ट्राच्या राजकारणातही बदललेली नाही आहे. आणि परभणीच्या महापौरपदी सय्यद इक्बाल यांच्या गळ्यामध्ये महापौरपदाची माळ टाकून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने दाखवून दिलेलं आहे की तुम्ही कितीही टीका करत राहा, आम्ही आमच्या मार्गाने जाणार आहोत. हा त्यांचा मेसेज खूप महत्त्वाचा आहे. हाच मेसेज जर एकनाथ शिंदेंना लक्षात आला असेल तर त्यांनी अब्दुल सत्तारांच्या बाबतीमध्ये त्यांची भूमिका जाहीर करावी. आपण अब्दुल सत्तारांना विनाकारण टार्गेट करण्याचा प्रयत्न करत नाही, लक्षात घ्या. मी आधीच असं म्हटलेलं आहे की पहिल्यांदा पालकमंत्रीपदाची धुरा अब्दुल सत्तार यांना देण्याचं श्रेय हे एकनाथ शिंदेंकडे आहे. त्यामुळं केवळ धार्मिक राजकारण, धर्मविरोधी राजकारण आणि एका धर्माच्या बाजूचं राजकारण किंवा एका धर्माच्या विरोधातलं राजकारण असं करताना आपल्याला सुद्धा काय अडचणी येतात हे एकनाथ शिंदेंनी आधीच सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे बोलताना आपण काय बोलतो, आपला आपणच सांगितलेलं आहे की दोन हजार एकोणीस नंतर काय काय घडलेलं आहे. आपण दोन हजार एकोणीस नंतरचीच उदाहरणं घेऊन आपल्याला हे सांगतोय, त्यामुळे आपल्याला अब्दुल सत्तार यांचं नाव वारंवार घ्यावं लागत आहे. सगळ्यात शेवटचा मुद्दा हा आहे की आपण जो आधी मुद्दा उपस्थित केलेला आहे की सय्यद इक्बाल यांना महापौरपद मिळालेलं असताना भाजप किंवा शिवसेनेचे नेते जर टीका करत असतील की उद्धव ठाकरेंची शिवसेना ही हिंदू हिंदू विरोधी झालेली आहे, तर मग भाजप आणि शिवसेनेची, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची अशी भूमिका आहे का या पुढच्या काळामध्ये त्यांच्या पक्षामध्ये कोणत्याही महत्त्वाच्या पदावर ते मुस्लिमांना स्थान देणार नाहीत? त्यांची भूमिका त्यांनी आधी जाहीर करायला हवी आणि नंतर उद्धव ठाकरेंवर आरोप करायला हवी. या सगळ्या निर्णय घेताना आपल्याला सोयीचे निर्णय घ्यायचे आणि आपण हिंदूंचे कैवारी आहोत असं दाखवून देण्याचा हा जो केविलवाणा प्रयत्न भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना करते आहे ते काळाच्या ओघात कधीतरी उघड पडेल, पण तोपर्यंत सत्तेचा फायदा घेतला जातो आणि धर्माचं राजकारण खेळलं जातं हे आता आपल्या लक्षात यायला लागलेलं आहे. आज इतकंच. आपण न्यूज यात्राला खूप चांगला प्रतिसाद देत आहात, न्यूज यात्राचे व्हिडिओ आपण लाईक करत आहात. ज्यांनी आज आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनवर क्लिक करावी आणि पाहत राहावं न्यूज यात्रा. हे आहे आपलं चॅनल.